समृद्धी, दादानं काय आणलं बघ बरं.
मिरच्या बाय बरं आपल्या ह्याच्या मिरच्या बिरच्या चांगल्या आहेत का बघ बरं.
मिरच्या बघा. बघा बघा.
बघ चांगले आहेत का घ्यायला.
चांगल्या आहेत का मिरच्या?
पाय बरं आपल्याला तिखट आहेत का बघ बरं, तिखट खाऊन पाय बरं.
पाणीपुरी टाकायच्या मिरच्या आहेत का बघा बरं. ओ दादा, पाणीपुरी टाकता येतात का मिरच्या? पाणीपुरी टाकता येतात दादा? समृद्धी, आपल्याला पाणीपुरी टाका मिरच्या घे बरं. कि किती घेती बाबा?
हा.
किती मिरच्या लागतात आपल्याला?
आपल्याला किलोभर घ्यायचे आता.
किलोभर घ्यायच्यात?
हा.
अहो पाणीपुरी जराशाच आहेत की, किलोभर काय करता?
ठेसा खायला होते ना मस्त.
ठेस? अहो पाणीपुरीचा पाणीपुरी ठेसा टाकायचा?
हा, भाकरी संग ठेसा खाताय पुन्हा पाणीपुरी खाताय.
बापो समृद्धी, बापा बापा बापा, इतक्या मिरच्या!
बाबा बाबा, इतक्या गण झाल्या का आपल्याला?
बापो, ओ किती पैसे झाले हो तुमचे?
पैसे किती झाले तुमचे?
पैसे किती झाले?
घेतले नाही ना.
अहो पण आमच्याकडे पैसे नाहीत की हो द्यायला.
इतके घ्यायचे आपल्याला.
अहो समृद्धी, ए पैसे आहेत का?
गण झाले का? हो, इतक्या मिरची आपल्याला गण झाले रे बाबा.
ए आ, पैसे आहेत का? पैसे द्यायला त्याच्याकड.
पैसे पैसे आहेत का पैसे? पैसे
त्या ते त्याला म्हणा जा आता, पैसे नाहीत म्हणा आमच्याकडे.
तुम्हाला पैसे नाहीत आता, उद्या या, उद्या उद्या.
पैसे नाही.